नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेतर्फे कल्याण पूर्वेत दहावी नंतर पुढे काय या विषयावर मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचे यशस्वी आयोजन. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी युवा सेनेचा उपक्रम. दहावी परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर पुढील शिक्षण किंवा करिअरचा मार्ग निवडताना विद्यार्थ्यांसमोर अनेक पर्याय उभे राहतात. योग्य मार्गदर्शन मिळाले नाही तर अनेकदा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण होते. हाच विचार लक्षात घेऊन शिवसेना युवा सेनेच्या वतीने रविवारी कल्याण पूर्वेतील कर्पे हॉल येथे दहावी नंतर पुढे काय या विषयावर मोफत करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख आयोजक म्हणून उपयुवासेना जिल्हाधिकारी हेमंत पांडुरंग केणे आणि चयन वासुदेव रॉय यांनी पुढाकार घेतला. या उपक्रमात युवती जिल्हाधिकारी तेजस्वी पाटील आणि युवा जिल्हाधिकारी महेंद्र म्हात्रे यांचे मोलाचे सहकार्य लाभले, तर जिल्हा समन्वयक संतोष सावंत आणि युवा सेना प्रतिनिधी नीरज कुमार यांनी संयोजनात विशेष भूमिका बजावली. या शिबिरात सीए महेश गाला आणि करिअर तज्ज्ञ श्रीकांत पात्रो यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दहावी नंतर पुढील शैक्षणिक पर्याय, व्यावसायिक कोर्सेस आणि विविध क्षेत्रातील संधी याविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यासारख्या पारंपरिक शाखांबरोबरच polytechnic, I T I, chartered accountancy, animation, design, स्पर्धा परीक्षा, संरक्षण सेवा आणि उद्योजकता अशा विविध क्षेत्रातील संधी समजावून सांगितल्या. विद्यार्थ्यांच्या मनातील शंका दूर करताना दोन्ही तज्ज्ञांनी वेळेचे व्यवस्थापन, योग्य अभ्यास पद्धती आणि करिअर प्लॅनिंगचे महत्त्व पटवून दिले. शिबिराच्या शेवटी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. या कार्यक्रमात शहर प्रमुख शरद पाटील, शहर संघटिका मीना माळवे, जिल्हा समन्वयक अंजली राऊत, अमित उगले, नवीन सर, ओमकार गरीबे, केशव सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालकांनाही या शिबिरात सहभाग घेत विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरणारी माहिती मिळवली. हा शैक्षणिक उपक्रम म्हणजे या युवासेनेच्या सामाजिक बांधिलकीचे उदाहरण ठरले आहे. विद्यार्थ्यांचे करिअर योग्य मार्गावर लागावे या हेतूने आयोजित या शिबिराचे उपस्थित विद्यार्थी आणि पालकांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
कल्याणचे जिल्हा प्रमुख धनंजय आबा बोडारे साहेब, जिल्हा संघटिका अंजली राऊत, मीनाताई माळवे, कंसे सावंत, मोकल, हेमंत केने, चरणराय, पाटील व उपस्थित शांताराम गुळवे, रमेश टिके, बोलतकर काका व या कार्यक्रमासाठी ज्यांनी मदत केली असे इंट्युशन अकॅडमी आणि अपिस्टन ट्युटोरियल या दोन्ही क्लासेसचे विद्यार्थी व कल्याण पूर्वचे दहावीचे विद्यार्थी, आज हा जो करिअर मार्गदर्शन शिबिर ठेवलेला आहे, शिवसेना असेल, शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या विंग आहेत, युवा सेना, युवा सेना म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण. त्या हेतूने कल्याण पूर्वला म्हणजे दहावी पास झाल्यानंतर हा पहिलाच कार्यक्रम आहे. अजून अनेक कार्यक्रम शालेय वस्तू वाटप असेल व इतर काही शाळेच्या मागण्या असतील त्या आपल्या युवा सेनेच्या मार्फत सोडवल्या जातात. आपण दहावी तर पास झाल्या चांगल्या मार्कांनी, पण पुढे येणारे जे काही अडचणी आहेत, ऐंशी टक्के मार्क मिळाले, नव्वद टक्के मार्क मिळाले, ज्या कॉलेजला प्रवेश पाहिजे त्या कॉलेजला प्रवेश मिळत नाही. ऑनलाईन सिस्टम आहे, काही मॅनेजमेंट कोटा आहे आणि मग मुलांचा एक गोंधळ उडतो की या कॉलेजला मिळालं नाही, आता पुढे काय करायचं. त्यासाठी आमचे युवा सेना व या क्लासचे जे सर आहेत, म नवीन नलिन सर आणि केशव सर यांनी आपल्याला करिअर म्हणजे काय आणि पुढे कसं जायचं आपल्याला, कोणाला आता आम्ही पण दहावी जेव्हा पास झालो तेव्हा आम्हाला पण काय माहीत नव्हतं, सरळ कॉलेजला गेलो, ऍडमिशन घेतलं. पण आज आजच्या या तरुण युगामध्ये अनेक फॅकल्टी उघडलेल्या आहेत. कोण इंजिनिअरिंगकडे जातं, कोण I T आयकडे जातं, कोण कौशल्य विकास म्हणजे त्याच्याकडे जातं आणि कोण प्लेन अभ्यास करतं. मग पुढे जाऊन आपल्याला नोकरी मिळेल का? कारण की आज भारतामध्ये नोकऱ्या कमी आहे आणि खाजगी नोकऱ्यांकडे आपल्याला जास्त वळावं लागतं. त्यासाठी हे करिअर मार्गदर्शन आपल्याला आवश्यक आहे. आपल्याबरोबर आपले पालक सुद्धा आलेले आहेत आणि पालकांना पण विनंती आहे, सर्व माहिती घ्या आणि मुलांचा जो कल आहे त्या मुलांच्या कलाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाल. आणि कार्यक्रमाला आधीच उशीर झालेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.